नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खेडच्या जगबुडी नदीच्या पुलावरून कार 100 फूट कोसळून मुंबईतील 5 जणांचा जागीच मृत्यू. देवरुख येथे अंत्यविधीला जाताना अपघात. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथे सोमवारी पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला. मुंबईकडून देवरुखकडे निघालेली किया कार भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या ब्रिजवरून थेट 100 फूट नदीपात्रात कोसळल्याने कारमधील 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी झाले. मुंबईहून देवरुख येथील कर्ले गावात अंत्यविधीसाठी जात असताना हा अपघात घडल्याची माहिती घटनास्थळावरून प्राप्त झाली आहे. या घटनेत कारचालक गंभीर जखमी झाला आहे, तर 5 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. हे सर्व मुंबईतील मीरा रोड व नालासोपारा येथे राहणारे असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. अपघातातील मृतांमध्ये मेधा परमेश पराडकर, सौरभ परमेश पराडकर 22, मिताली विवेक मोरे 45 वर्ष, निहार विवेक मोरे 19, श्रेयस राजेंद्र सावंत 23 यांचा समावेश आहे. दोन कुटुंबातील हे लोक मुंबईवरून देवरुख येथे मोहन चाळके यांच्या अंत्यविधीसाठी निघाले होते. त्याच वेळेला निष्ठुर नियतीने डाव साधला. दोन्ही कुटुंबे मुंबई मीरा रोड भाईंदर येथून रात्री 11:30च्या सुमारास गावी देवरुख येथे जाण्यास निघाले होते. आपल्या ताब्यातील किया कारने हे कुटुंब निघाले होते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथे आल्यावर जगबुडी नदीवरील असलेल्या मोठ्या पुलावरील वळणावरून कार थेट नदीपात्रात कोसळली. ही भीषण घटना पहाटे 5 ते 5:30च्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच खेड येथील नागरिकांनी, पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. कारमधील जखमींना क्रेनद्वारे तातडीने बाहेर काढून कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याचे तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. या अपघातात गंभीर जखमी झालेले परमेश पराडकर यांना रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे, तर विवेक मोरे हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांनाही खेड येथून पुढील उपचाराकरता हलवण्यात आले आहे. हे कुटुंब किया कार क्रमांक MH 02 3265 ही कार घेऊन मुंबई मीरा रोड येथून गावी निघाले होते. येथील पराडकर कुटुंबीय नालासोपारा परिसरात राहणारे आहेत, तर मोरे कुटुंबीय मीरा भाईंदर येथील आहेत. त्यानंतर क्रेनच्या मदतीने कार बाहेर काढण्यात आली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी देवेंद्र जाधवसह तृप्ती भोईर, खेड.
साहेब, पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. 5 जण मेले, 2 जण गंभीर जखमी आहेत. त्याच पुलाच्या ठिकाणी तीच जागा, काय सांगाल?
बघा, हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथं इंजिनियरला बांधला होता. 1.5 महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं. आज परिस्थिती बघा, आज 5 लोक इथं मयत झालेले आहेत, एक गंभीर जखमी आहे. अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे. आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी 5 वाजल्यापासून आहेत. त्यांच्या तोंडच तुम्ही इथं ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही या शासनाला कळेल.
थांब थांब.